जसे तुम्ही हप्ते भरताय तसे आम्ही पण भरतोय, रिकाम बोलून दाखवायचं नाही.
हा, मग कोण आता भरायचं?
हा.
My friend should be seen this video like this. My friend should be.
स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. मी सकाळी उठलो, मला पप्पांनी चहा वगैरे घेतले, पप्पा नाव सोडून दे. दुकान आहे. मी आलो होतो माझ्या दुकानावरती. हे मस्त आमचं शॉप वगैरे आहे. हे बघ इथं पिल्लू हे रे. तर गाईज, मी आता घरी आलो. हे कुत्र माझ्या मागं पळत पळत आलं. हे उठ रे. मी असं सकाळ सकाळ चहा आणि आम्हाला नाही. हे चिक्या इकडे
ब्लॉग स्टार.
कुठं आला आता? आता मला आंघोळ वगैरे करायची. ओम पाणी ठेवलंय का? अरे हा, तर काही मी काल पुस्तकात वाचलं होतं प्रेमानंद महाराजांच्या, थंड पाण्याने आंघोळ करायची. खरं बेस्ट आहे थंड पाण्याने आंघोळ करायची. त्याला ना इथं बसायचंय बघा, इथं आता बसेल बघा तो इथे. का बरं? काय देऊ?
वाटतोय.
का बरं?
वाटायचं.
तू वाटतो नाही, तू विमान म्हणते.
नाही रे, कशाला होणार? Thank you.
काय करता यायचं तुम्ही?
आम्ही याचा आता वाटतो. चिपकायचंय, चिपकायचंय. आहे ना नक्की?
तर काही माझे फॅन फॉलोअर्स माझ्यावरती चढले. हे बघ इथल्या डबा दे.
2, 3, 4, 5, 6, 7, 8. प्लीज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तिकडे तुम्हाला आता भेटते दुपारी सध्या दुपारी किती काय वाटतं माझं तुम्हाला काय
हे बघितलं का?
हा कोणता?
सोडला ना. बाथरूम चाललाय का हो? हा बाथरूम चाललाय.
ते ना नको.
तर काही मी व्हिडिओ शूट केली. आता काय भांडण झालं असेल नाही. हा बघा मस्त झोपलेला आहे. आता आम्ही रिसेंटली आलो, आता पाऊस पडत होता, आता आम्ही घरी आलो. तर यार लाईट चालू असते ना, तोंडावर फ्लॅश पडतोय. अरे काय हा.
जसे तुम्ही हप्ते भरताय तसे आम्ही पण भरतोय, रिकाम बोलून दाखवायचं नाही.
हा, मग कोण आता भरायचं?
हा.
जुना हप्ता भरा ना तुम्ही.
काय जेवण करले हो काय बरोबर पाऊस नाही चालू आहे.
6 हप्ते 4700 रुपयाचे कोणी भरले रे?
विचार ना थोडी थोडं. थोडी देऊ का म्हटलं?
मी मागच्या मागचा भरला तर काय फुल भांडण चालू आहे.
काय माहिती काय गोड वाटतं जेवताना त्यांना सुकणं जेवण करू देत नाही.
ते का?
कामाला
60,000 सगळं मिळून टाक मानले का? तो लाल वाला पण नाही.
माझं काय म्हणणं, लॅपटॉप घेऊन ना, करतोय मी कॉलेज. त्याला आपण आता पोळी सोडतो. किती पोळी सोडू मी घेतलेली आहे आपण.
तर काही आता वाजले 4, दुपारचे 4 वाजलेले. मला आता भूक लागली. आत्ता सकाळी मी फक्त बिस्किट खाल्ले, ते मी तुम्हाला दाखवलं असेल व्हिडिओमध्ये. आता ही भाजी वगैरे घेतो मस्त. काय त्याच्यात भाजी, त्याच्यात कशाला घेऊ काही पण. पोळी पाहिजे का पोळी? तर काहीच. आणि आता काय अजून याच्यात होत खायला इथेच बसू किचन रूम मध्ये. आता किचन रूम आहे, थोड्या दिवसात थांबव, तुम्हाला दाखवतो काय असतं. आमाईच्या शॉपवर आलो तो, गाडी वगैरे इथे लावली, न्यू वन ॲडेड.
काय गरीबाचा फोन घेतो बाबा.
गरीबाचा फोन.
तू काय व्हिडिओ काढून राहिला का?
हा ब्लॉग काढतो हे आम्ही
कोणाचा त्याचा?
एक दिवशी मोठे युट्यूबर, एक दिवशी मोठे युट्यूबर
मोठे. हा एक दिवस मोठे युट्यूबर होईल काय आम्हीच्या आशीर्वादाने.
100% होतो.
नाही हो, त्याचा काय संबंध? अहो मी माझं चॅनल आहे युट्यूबला, मी युट्यूबला व्हिडिओ सोडतो माझ्या लाईफ रिलेटेड.
हो, आता एवढा लॉगर आहे म्हटल्यानंतर काय विषय काय, तू कुठून बी मागेल तो.
म्हटल्यावर विषय आहे का आपला? हा विषय आम्ही, तू सांग.
तुझा विषयच आरडे तुझा विषय लय आगा बोलायचा होता तू शाळेमध्ये खरंच.
मी आगो होतो, आपण नुसतं हसतो रे मग.
आता म्हणजे मांडायक ते आले.
हा बोल रे, ऐकशील ना काकांचं?
काय काय
मी अटकून बोललो, तुझं लक्ष आहे ना याच्यावर नाही टॉपिकवर. बोल आता, ऐकशील ना भाऊचं?
100% नाही ऐकणार.
तर काहीच मला आम्ही बोलतो त्याच्या शॉपवरती, त्याच्या शॉपवरची व्हिडिओ वगैरे काढायची आहे. तर मला 8 वाजता टाईम भेटला तर मी येईल 100%. जर नाही भेटला तर 100% मी ट्राय करेल, आणि जर नाही आलो तर 100% उद्या 100% येईल. 100% आपल्याला कधीच पडले नाही.
तो पण किती ऍडव्हान्स सगळं प्रूफ ठेवतो तो.
काय म्हणता भाऊ?
हा असं शंका घेतो का तुझ्यावर की आलाच पाहिजे?
हा शंका घेतो आम्हाला, आलाच पाहिजे.
ए यावर काय घालते नक्की.
चुकीचं आहे ना भाऊ, तुम्ही सांगा. चला तर काही आता निघूया आता आपण घरी. आता आपल्या शॉपवर जायचंय. ही आपली बाईक, आपण चाललो बाईकवर. Guys, he is my friend. Hi, happy Diwali.
Thank you. Same to you.
Baba, you seen my video? When your seen? कशी व्हिडिओ? हे युट्यूबला सबस्क्राईब कर ना.
Yes. I don't know your channel. What's your name?
My channel name is Memories with Kalpesh. You search now YouTube channel and first channel is my suggest. And you subscribe now, you all see video seen.
Yes.
फुकटचं दूध आहे. पशा भाऊचं दूध, कदम भाऊचा मसाला.
कदम भाऊ, कसं वाटलं पिऊन?
एकदम भारी.
अजून <laughs> चालू केलं पाहिजे का नाही?
नंबर 1 दूध. एकदम तुम्ही आजच्या आज चालू करू शकता.
<laughs> I will talking to Marathi because I am Maharashtrian and Marathi. बरोबर बाबा? I will talking to perfectly now. हे बघा, माझा मित्र आहे.
Pakle.
Introduction yourself.
My name is Arav Pakle. I am in 7th standard.
School name?
My school is Nivera English School, Govind Nagar.
What hopes you in my video?
Hopes means
आशा, तुला काय आशा माझ्या व्हिडिओवरून?
My friend should be seen this video. Then I will be famous in my school also, in colony.
I will upload this video in YouTube channel.
Yes, really.
You yes, you don't problem your parents?
No.
Why not?
No, my parents will say anything.
Why?
No, they will not say anything.
That's not wrong ना.
No. हे माझ्या मित्राचं चॅनल आहे, प्लीज सबस्क्राईब करा जे पाहतील ते.
बरोबर.
आणि तुम्हाला जो व्हिडिओ आवडेल कमेंट पण टाका खाली. आणि तुम्हाला जो व्हिडिओ पाहिजे कशावरनं का बरं पाहिजे ते पण कमेंटमध्ये टाका. लगेच थोड्या दिवसानंतर तुम्हाला तो व्हिडिओ परत भेटेलच पाहिला.
तर गाईज घरी आलो तो, छत्री घेतली, सोबत हा माझा मित्र आहे.
हाय.
तर गाईज आता जाऊया मस्त शॉपवरती, पावसात ते पण.
पावसात.
चला, काही दूध वगैरे आलं तर काकांनी दूध वगैरे आणलं आणि आईच उभा अजून.
काकांनी चॅनल ओपन करून दे. दाखव काका रात्री पाहत बसते.
काका तुम्हाला माझं चॅनल देऊ का? मी येतो तुम्हाला व्हिडिओ दाखवतो डायरेक्ट.
व्हॉट्सअपला लिंक टाकतो तुम्हाला.
तर गाईज हे सगळे उत्पादक आहे, हा एक, हा दोन, हा तीन.
मी छोटा आहे, हे सगळे दोघं मोठे आहे.
तर गाईज आता मी चाललोय घरी, because आमचं शॉप वगैरे आवरलेलं आहे, गाडी वगैरे काढतो मस्त.
चाल आवर.
जेवण वगैरे झालं आता मस्त. आता भेटूया गाईज नेक्स्ट एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अजून क्वालिटी क्वालिटी व्हिडिओ बनवायचे गाईज. बाय.